सीमाभाग न्यूज, सामान्य जनतेचा आवाज.
ही मीटिंग हायस्कूलच्या स्टाफची, अंबिका विद्यालयाच्या स्टाफची आणि चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्या बोर्डातले मेंबर यांच्यासाठी घेतली. त्याचं कारण एवढंच की रिझल्टच्या बाबतीत कर्नाटक राज्यामध्ये सगळीकडेच रिझल्ट कमी लागले. मग ते राज्य लेवल असो, कर्नाटका सेकंडरी बोर्ड असो, SSLC board असो किंवा आपला बेळगाव रेंज असो, निपाणी रेंज असो, पण काही ठिकाणी मॅनिप्युलेशन करून चुकीचे रिझल्ट दाखवले गेले. तसं मॅनिप्युलेशन माझ्या हायस्कूलच्या कुठल्याही शिक्षकांना असून दे, हेडमास्टरना असून दे किंवा स्टाफना असून दे, केलेलं नाही. उदाहरणच द्यायचं झालं तर 66 पॉईंट किती काहीतरी होतं बुवा, मी काय कुणाचं नाव घेत नाही, पण तुमच्या माहिती करता असून दे, माझ्याकडे रेकॉर्ड आहे, अधिकृत रेकॉर्ड आहे, मी तुम्हालाही देऊ शकत नाही. काय आता ते एका शाळेचा रिझल्ट 65.60 आहे, 6 आहे, पण त्यांनी दाखवलाय किती किरण? 86% दाखवलाय. एका ठिकाणी 77% रिझल्ट आहे, त्यांनी 92% दाखवलाय. मी कोणाचं नाव घेत नाही, कुठल्या संस्थेवर टीका करत नाही, मला कुठं टीका करायची गरज नाही. त्यांनी टीका केली तर करत बसून देत कोणावर, पण आमच्या हायस्कूलमध्ये माझे सगळे शिक्षक काय हे एक दिलानं एक मनानं काम करतात, कुणालाही कशाचाही व्यत्यास नाही. काही जण सांगतात की बाबा अमुक करत नाही, तमुक करत नाही, हे करत नाही, अमुक शाळेच्या विरोधात काम करतोय. माझ्या तर नजरेला आले नाही, आणि ज्या दिवशी नजरेला येईल त्या दिवशी त्याच्यावर कारवाई केली. पण ह्या खोट्या भूलथापांना कुणीही बळी पडू नये. पत्रकार मित्रांनी देखील, तुमचं हायस्कूल आहे ते, जरी त्याच्या मॅनेजमेंट आपल्या घरातलं असलं तरी हे पब्लिक लिमिटेड आहे, त्याला काय कोणी यावं, मला सजेशन द्यावं आणि आम्ही ते संस्था त्या पद्धतीनं चालवू. माझ्या शिक्षक शाळेतला, हायस्कूलमधला आणि अंबिका विद्यालयातला पिऊनपासून हेडमास्टरपर्यंत सगळी माझी माणसं आहेत, सगळे काम व्यवस्थित करतात. कुठल्याही खोट्या रिझल्टला तुम्ही बळी पडू नका. हायस्कूल सुधारायच्या दृष्टीनं कोण काय सजेशन देईल, योग्य असेल तर त्याचे मी कायमपणाने स्वीकारतो. Thank you, आभारी.